इथे शिष्टमंडळ म्हणून माननीय एकनाथ साहेब इथे आलेले आहेत साहेब आपले या ठिकाणी आपण काय काय मागण्या के केलेल्या आहेत आपण काय निवेदन दिलं त्याबद्दल थोडीशी जनतेला आपण माहिती द्यावी आम्ही सरपंच संघटना आणि युवा आदिवासी संघाच्या वतीने या ठिकाणी वैद्यकीय अधीक्षक कावळेसरांना भेटण्यासाठी आलेलो आहे आणि एका निवेदन आम्ही जव्हरा तालुक्यातले आणि जवार मोखाडा विक्रमगड या तालुक्यातील अतिशय महत्त्वाचं उपजिल्हा रुग्णालय म्हणून ज्याची ओळख आहे पतंगशा कुट्री रुग्णालय या ठिकाणी आम्ही या ठिकाणी गेल्या सहा ते सात महिन्यापासून कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक पाहिजे परंतु तो या ठिकाणी उपलब्ध नाही त्यामुळं आरोग्य व्यवस्थेवरती मोठ्या प्रमाणात ताण पडतो आहे त्याची आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे दुसरं असा की हे सर्वात मोठं दवाखाना असल्याकारणाने गोरगरीब जनता या ठिकाणी खेड्यापाड्यातून सोनोग्राफी आणि एक्सरेसाठी येते परंतु या ठिकाणी सोनोग्राफी आणि एक्सरे बंद असल्याकारणाने आमच्या गोरगरीब जनतेची मोठ्या प्रमाणात हेळसाट होते ते मी या ठिकाणी सरांकडे मागणी केली आणि त्याच्यावर त्यांनी उत्तरसुद्धा दिले की एक्सरे तात्काळ चालू होईल आणि सोनोग्राफीचं बोलणं करून आम्ही तुम्हाला सांगतो आणि आमच्याकडून पण आम्ही प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत या ठिकाणी एक्सरे विभाग कार्यरत नाही ते त्याच्यावर त्याचा उत्तर दिलेलं आहे तज्ज्ञ डॉक्टर पूर्णपणे अनुपलब्ध आहेत या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर जे पाहिजेत थे थे का, आ, ते इथे उपलब्ध नाहीत तर ते उपलब्ध करून द्यावेत अशी आम्ही मागणी केली या ठिकाणी जे नवजात शिशू काळ काळजी कक्ष आहेत केवळ दोन ब्रदर व दोन नर्स आहेत त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात ताण पडतं आहे मला वाटतं आहे पालघर जिल्ह्यात तर महाराष्ट्रातला हे एवढं सुसज्ज असा नवजातचं जे कक्ष आहे ते पहिलं असेल आणि तिथं अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाते परंतु तिथे जे पेशंट आहेत छोटी बालकं ते जास्त प्रमाणात येत असल्या कारणाने आरोग्य व्यवस्थेवरती ताण पडतं आहे त्यामुळे या ठिकाणी दोन नर्स आणि दोन ब्रदरवर ताण पडतं तर ते वाढवून देण्यात यावे संदर्भात सरांशी चर्चा झाली त्यानंतर पाणी व इतर मूलभूत सुविधा या ठिकाणी पूर्ण आहेत या ठिकाणी बाथरूमची अवस्था बघितल्यानंतर या ठिकाणी पाण्याचा जो पुरवठा आहे तो अतिशय कमी प्रमाणात होतोय आणि त्यामुळं या ठिकाणी शौचालय किंवा बाथरूमची व्यवस्था अपुरी आहे तर ह्या पूर्ण करण्यात याव्या त्यानंतर या ठिकाणी रुग्णालयात कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक तातडीने नियुक्त करावा जेणेकरून इथे वैद्यकीय अधीक्षक असल्यानंतर त्याला पूर्णपणे अधिकार राहतील आणि ते अधिकार वापरून या ठिकाणी ज्या काही मागण्या असतील त्या तात्काळ पूर्ण करायला सो सोयीस्कर जाईल या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर बालरोग तज्ज्ञ श्रीरोग तज्ज्ञ शल्य चिकित्सक तातडीने उपलब्ध करून द्यावेत मला वाटतं सरांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी सर्वच आहेत आणि बघितलं मी ते या ठिकाणी दहा दिवस मी होतो अतिशय चांगल्याप्रमाणे सोयीसुविधा त्या ठिकाणी त्या विभागात आहेत सोनोग्राफी एक्सरे इतर महत्त्वाचे विभाग तात्काळ सुरू करावेत आता ही तर खरं काळाची गरज आहे आता मागे पण मी म्हटलं की या ठिकाणी एक्सरे आणि सोनोग्राफी मिनिमम करण्यासाठी प्रायव्हेटला जावं लागतं आणि प्रायव्हेटला अतिशय मोठ्या प्रमाणात लूट बाजार चालू आहे त्यामुळं या ठिकाणी जर दर सरकारी दवाखान्यातच कमी दरात आणि जर बी पी एल कार्ड असलं तर फुकटमध्ये होतंय त्यामुळं ते इथंच चालू करावं असे मी युवा आदिवासी संघ व सरपंच संघटनेच्या वतीनं सुद्धा ती मागणी केलेली आहे त्यानंतर या ठिकाणी नवजात शिशु काळजी आवश्यक मनुष्यबळ व यंत्र यंत्रसामग्री पुरवण्यात यावी रुग्णालयात पाणी आणि औषधं इतर मूलभूत सुविधा सुद्धा अखंडितपणे उपलब्ध करून द्याव्यात जेणेकरून या ठिकाणी खेड्यापाड्यातून येणारे जे पेशंट आहेत त्यांना इतर सर खाजगीमध्ये जावे लागणार नाही जेणेकरून त्याच ठिकाणी सेवा मिळेल त्यानंतर जे एन आर एच एम कर्मचारी संपावर गेल्या मला वाटतं पंधरा दिवसापासून संपावर आहेत तर त्यांचा संप मिटवण्यासाठी सुद्धा सरांनी प्रयत्न करावेत आपल्या स्तरावरून असे मी त्यांना सूचना केलेल्या आहेत त्यानंतर या मागण्या बऱ्यापैकी चर्चा झालेली आहे तरी या हे हे जर निवेदन आहे आम्ही सरांना दिलेलं आहे त्यांनीसुद्धा या ठिकाणी वरिष्ठ स्तरावर जिल्हा स्तरावर द्यावं जेणेकरून आमच्या या ठिकाणी ज्या तीन चार तालुक्याच्या ह्या दवाखान्यात जो ताण आहे जर तुम्हाला जर पुरेशा सुविधा असल्या तर नक्कीच तुम्ही त्यात ते वापरून आणि आमच्या आरोग्य पेशंटला अतिशय चांगल्या पद्धतीने लाभ द्याल त्यामुळे तुम्हीसुद्धा हा पाठपुरावा करा आणि आम्हीसुद्धा या ठिकाणी आमच्या सरपंच संघटनेच्या वतीनं व युवा आदिवासी संघाच्या वतीनं आम्ही हे निवेदन आपणास देतो तुम्ही पुढे पाठपुरावा करा आम्ही सुद्धा जिल्हा स्तरावर देऊ धन्यवाद सर नमस्ते या ठिकाणी सर यांचे फार माझ्या माहितीमध्ये फारच मागण्या आहेत जास्त मागण्या आहेत तर एवढं इथे सगळे सुविधेचा अभाव दिसतोय म्हणजे दवाखान्यामध्ये सर हे मागण्या जे यांनी केलेल्या आहेत त्याच्यावर तुम्ही काय बोलणार यांच्या मागण्याचं मी तुम्हाला ना आता एक थोडी चर्चा झाली यांच्यासोबत स तज्ज्ञ डॉक्टर तज्ज्ञ आपल्याकडे आता सहा दिवस उपलब्ध आहे बाररोग तज्ज्ञ तर ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध आहे फक्त आता शल्यचिकित्सक सर्जरीचे डॉक्टर उपलब्ध नाही त्याच्यासाठी आपण वरती कळवलेले आहे एक्स रे मशीन आता हे उद्या किंवा परवा परवापर्यंत दुरुस्त होऊन जाईल त्याची कॅसेट आहे ती अडकलेली आहे त्याचा जो टेक्निशियन असतो वरचा मशीनचा तो येईल उद्याला वगैरे तर ते रिपेअर होईल एन एच एन एच एच एन आर एच एमचा जो स्ट्राईक आहे आता म्हणजे जिथे नवदात शिशु कक्ष ॲडमिडे डॉक्टर्स आणि स्टाफ नर्स स्ट्राईकवर गेले आहे यांच्यासाठी आपण तीन वेळाच त्यांना लेटर दिलं आहे आणि वर सी एस सरांना पण याबाबत करून अवगत केलेलं आहे त्यांना कामावर रुजू होण्यासाठी आपण परत एक वेळ रिक्वेस्ट करू रुजू झाले तर फार चांगली गोष्ट आहे पाण्याची जे आहे तर नळ योजना जी आहेत खाली आपण ती कनेक्ट झाली की आपल्या इथं नळ पाण्याची सुविधा पूर्णपणे उपलब्ध होऊन जाईल तसं आपण नगरपालिकेकडून दोन ते तीन टँकर मा मागवतो पण ते बरेच आता रुग्ण जास्त प्रमाणात असल्यामुळे ते आपल्याला कमी पडतात तर आपण जास्त टँकर मागवण्यासाठी एक नगरपालिकेला लेटर देऊन चार ते पाच टँकरची डिमांड त्यांच्याकडून करून घेऊयात साठा आपल्याकडे सध्या मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे पण जे एन आर एच एमचे कर्मचारी स्ट्राईकवर गेले त्या ठिकाणी आपण आपल्या हॉस्पिटलच्या स्टाफ नर्स आणि डॉक्टरच्या ड्युटीला लावल्या आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंटला पाच पाच स्टाफ दिलेला आहे त्याच्यामुळे जी सेवा आहे आपल्या प्रकारे आपण आम्ही देतो आमच्याकडून यामध्ये कुठलाच प्रकार प्रकारचा म्हणजे कुठल्याच रुग्णाची सेवा नाकारली नाही किंवा रुग्णाला सेवा दिली नाही यातला कुठलाच प्रकार आम्ही आतापर्यंत घडू दिलेला नाही आणि यापुढे पण घडणार नाही आता आपल्याकडे वीस ते पंचवीस गोष्टी ऑक्सिजनवर आहेत इथेच आहे कोणी जायला तयार नाही कोणी कुणाची अडचण आहे तिथेच आपण त्यांना आपल्यापर्यंत जेवढी होईल तेवढे आरोग्य सुविधा व ट्रीटमेंट देण्याचा निर्धार के आम्ही केलेला आहे पण जोपर्यंत हे स्ट्राय करून येत नाही तोपर्यंत आमची जी सेवा आहे ती अशीच चालू राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देते एक शेवटचा प्रश्न आपण केलेल्या मागण्या याचा पुढे समजा असं तुम्हाला वाटलं वा का हे मागण्या पूर्ण झालेल्या नाही किंवा होत नाही तर आपण आज पहिल्यांदाच मी तुम्हाला दरोडासाहेब शांततेने मागण्या करताना बघितलं तर आपली भूमिका पुढची काय असणार जर ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर आ, आताच आ, कालच मला वाटतं अडीच वर्षाचे बालिका या ठिकाणी दगावलेले आहे डोंगरपाडा या ठिकाणचे प्रियांश सुरेश झिंडा म्हणून तर या ठिकाणी जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत किंवा हा संप जर मिटला नाही तर प्रशासनाच्या विरोधात सरपंच संघटना तर राहीलच परंतु पूर्ण आदिवासी समाज युवा आदिवासी संघाला घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद तर होईल पण मंत्र्याच्या आरोग्य अर, मंत्र्याच्या बंगल्यावर ते आम्ही मोर्चा काढू जेणेकरून हे जे उप उपजिल्हा रुग्णालय आहे एक हे एकट्या जव्हारचे नाही तर या ठिकाणी जव्हार मोखाडा विक्रमगड त्याच्यानंतर वाडा आणि डहाणूपासून पेशंट येतात म्हणजे हे एक अतिशय असेचे किरण आहे आणि या ठिकाणी जर अशा गैरसोयी होत असतील तर आम्ही काही उघड्या डोळ्याने बघू शकत नाही हे एक आदिवासी बांधव म्हणून खूप आम्हा आमच्या मनात खूप संताप निर्माण झालेला आहे की अन्न वस्त्र निवारा याबरोबर आरोग्य आणि शिक्षण ह्या मूलभूत गरजा आहेत आणि त्याच्याकडे जर प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर येत्या आठ दिवसात आम्ही त्यांना दाखवून देऊ आदिवासी समाज काय आहे धन्यवाद ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअर वर जा प्रबलभूमी ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा